नमस्कार. बाहेर मस्त रिमझिम पडणारा पाऊस आणि घरामध्ये मस्त गाड्यावर मिळतात अशी टम्म फुगलेली कुरकुरीत बटाटा भजी, म्हणजे स्वर्गसुखच. आणि हो, या बटाटा भज्यांमध्ये ना सोडा वापरलाय नाही तांदळाचं पीठ, तरीसुद्धा भज्यांचा आवाज तुम्ही ऐकू शकता. मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत आतून पोकळ ही भजी तयार झाली आहेत. करायची मग रेसिपीला सुरुवात. तर त्यासाठी इथे मी 2 बटाटे त्याची साल काढून एकदा स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यासोबतच इथे एका बाउलमध्ये मी पाणीसुद्धा घेतलं आहे, कारण बटाट्यामध्ये जे एक्स्ट्रा स्टार्च असतं त्यामुळे बटाटा खिसल्यानंतर किंवा चिरल्यानंतर तो जर लगेच पाण्यामध्ये नाही घातला तर काळा पडू शकतो. त्यानंतर इथे मी एक स्लायसर घेतला आहे. आता जसे आपण चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे स्लाइस करतो अगदी त्याच पद्धतीने हे स्लाइस आपल्याला करून घ्यायचे आहेत. पण बटाट्याचे स्लाइस करताना सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा बटाटा भजी बनवण्यासाठी तुम्ही बटाट्याचे स्लाइस करता त्यावेळी ते जास्त जाडसर करायचे नाहीत किंवा जास्त पातळही करायचे नाहीत. बटाट्याचे स्लाइस जर जास्त पातळ असले तर बटाटा भजी तळून झाल्यानंतर लगेच मऊ पडतात, कुरकुरीत राहत नाहीत. त्याच पद्धतीने जर बटाट्याचे स्लाइस एकदम पातळ असतील तर बटाटे तळल्यानंतर जास्त कडक होतात आणि फुलतही नाहीत. तर इथे पहा, दोन्ही बटाट्याचे मी स्लाइस करून घेतले आहेत. बटाटे मी पाण्यामध्ये घातले होते. आता बटाट्यामध्ये जो स्टार्च असतो त्यामुळे तुम्ही पाहू शकता पाणी पूर्णपणे पांढरं झाले. आता ह्या बटाट्याच्या स्लाइस 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. तर इथे पहा, बटाट्याच्या स्लाइस मी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आहेत आणि त्यानंतर आता तुम्ही हे पाणी पाहू शकता पूर्णपणे साफ झालंय, अजिबात हे पाणी पांढरं दिसत नाहीये. म्हणजे बटाट्यामध्ये जो काही एक्स्ट्रा स्टार्च होता तो पूर्णपणे निघून गेलाय. आता या बटाट्याच्या चकत्या जरी तुम्ही पाण्यामधून काढल्या तरीसुद्धा अजिबात काळ्या पडणार नाहीत. तुम्ही कितीही वेळ त्या पाण्याबाहेर ठेवा. आता मी सुद्धा या ज्या बटाट्याच्या चकत्या आहेत ना त्या एखाद्या चाळणीमध्ये काढून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर एखाद्या टिश्यू पेपरवरती किंवा कॉटनच्या रुमालावरती सुद्धा तुम्ही या चकत्या काढून घेऊ शकता. आता याच्यातलं सर्व पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे का ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. आता या बटाट्याच्या चकत्या मी अशाच चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवून देते आणि आता आपण बटाटा भजी बनवण्यासाठीचं बॅटर तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय, त्यामध्ये 2 वाटी इतकं मी बेसन पीठ घेतलं आहे. एका बटाट्यासाठी 1 वाटी, त्याचप्रमाणे 2 बटाट्यांसाठी 2 वाटी असं बेसन पिठाचं मी प्रमाण घेतलंय. आता बेसन पिठामध्ये गुठळ्या असतील तर त्या सुरुवातीला मोडून घ्यायच्या. त्यानंतर आता यामध्ये काही बेसिक पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्यांची पावडर घालायची. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे घटक, तो म्हणजे पाव चमचा यामध्ये हिंग घालायची.
हिंग घातल्यामुळे पदार्थ तर चवीला अप्रतिम लागतोच, पण तुम्हाला त्रासही होत नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि एक मूठभर हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता सुरुवातीला हे सर्व साहित्य बेसन पिठामध्ये आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये जे बॅटर म्हणजे मिश्रण आपण तयार करतोय ना, त्यासाठी पाण्याचं प्रमाणसुद्धा मी एकदम अचूक सांगितलं आहे. तेवढंच पाणी वापरायचं आहे आणि त्याच कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला हे बॅटर म्हणजे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी ज्या वाटीने बेसन पीठ मोजून घेतलं होतं त्या वाटीने सुरुवातीला एक वाटी पाणी घेतलं होतं. त्यातलं सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घातलं, पीठ एकसारखं मिक्स करून घेतलं. त्यानंतर राहिलेलं अर्धी वाटीसुद्धा पाणी घातलं आणि मिक्स करून घेतलं. तरीसुद्धा हे मिश्रण तुम्ही पाहू शकता खूप घट्टसर आहे. त्यानंतर पुन्हा त्याच वाटीने मी आणखी अर्धी वाटी पाणी घेतलं. सुरुवातीला त्यातलंही अर्धं पाणी यामध्ये घातलं, बॅटर मिक्स करून घेतलं. एकदा बॅटर मिक्स करून घेतलं की ते राहिलेलं पाणीसुद्धा यामध्ये घालायचं. तर इथे मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगते. 2 वाटी बेसन पीठ घेतलं होतं, त्यासाठी इथे मी त्याच वाटीने मोजून 1.5 वाटी इतकं पाणी वापरलं आहे आणि हे पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तुम्ही बनवलेलं भज्यासाठीचं मिश्रण अजिबात सैलसर होणार नाही किंवा घट्टसरसुद्धा होणार नाही. तुम्हाला जसं जेवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर हवं आहे, गाड्यावर जसं बनवतात अगदी तसंच तयार होईल. तर इथे पहा, 1.5 वाटी पाणी घालून हे सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतले. अजिबात यामध्ये गुठळ्या तयार झाल्या नाहीयेत. त्यानंतर इथे मी 2 मोठे चमचे म्हणजे तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना त्या पळीने 2 पळी इतकं तेल कडकडीत गरम करून घेतले. आता हे कडकडीत गरम करून घेतलेलं तेल यामध्ये घालायचं आणि पुन्हा एकदा बॅटर मिक्स करून घ्यायचं. तेल घातल्यानंतर बॅटर मिक्स केलं की एक 2 मिनटं एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत छान असं फेटून घ्यायचं. तर इथे पहा, गाड्यावर बटाटा भजी बनवताना जसं बॅटर बनवतात ना अगदी त्याच कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर तयार झालं आहे. तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी परफेक्ट आहे. त्यानंतर आता आपण भजी बनवायला सुरुवात करूया, पण त्याआधी मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवते. त्यासोबतच इथे प्रमाण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. 2 वाटी बेसन पीठ घेतलं होतं, त्याच वाटीने 1.5 वाटी इतकं पाणी घ्यायचं. परफेक्ट मिश्रण तयार होतं. त्यानंतर आता चाळणीमध्ये जे आपण बटाट्याच्या चकत्या काढल्या होत्या ना त्या अशा पद्धतीने तयार केलेलं जे भज्यांचं पीठ आहे त्यामध्ये बुडवायच्या. जास्त मोठी लेअर पिठाची याच्यावरती येत नाही, एकदम पातळ लेअर बसते आणि भजीसुद्धा छान तयार होतात. आता तेलसुद्धा परफेक्ट गरम झालं आहे. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि आता ही भजी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहेत. आता आपण या ठिकाणी चकत्या चाळणीमध्ये काढल्या होत्या त्या याच्यासाठी की त्याच्यावरचं सर्व पाणी निथळून जावं, कारण जर चकत्यांवर पाणी शिल्लक असेल तर त्या पाण्यामुळे जेव्हा आपण ती चकती बॅटरमध्ये बुडवू तर ते बॅटर पण सैलसर होतं. बॅटरची जी कोटिंग आहे ती चकत्यांवर व्यवस्थित बसत नाही आणि मग त्या चकत्या तेलामध्ये सोडल्या की मग बटाट्याच्या चकत्यांवर जे बेसन पिठाचं मिश्रण असतं ना ते सुद्धा पूर्ण तेलामध्ये सुटतं. तर इथे पहा, एका वेळी 9 ते 10 बटाट्याच्या चकत्या मी पिठामध्ये बुडवून तेलामध्ये सोडल्या आहेत. एक अर्धा मिनटं तेलामध्ये सोडल्यानंतर झाऱ्याने हलवायच्या नाहीत, गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा. एक अर्ध्या मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण अजिबात सोडा वापरला नाही तरीसुद्धा भजी छान टम्म फुगली आहेत. आता मीडियम टू लो फ्लेमवर अशा पद्धतीने झाऱ्याने अलटीपलटी करत सोनेरी रंग येईपर्यंत ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. तर इथे पहा, छान सोनेरी रंग येईपर्यंत अलटीपलटी करत ही भजी मी मध्यम आचेवरती तळून घेतली आहेत. पुन्हा एकदा तुम्ही पाहू शकता काय टम्म फुगले आहेत भजी आणि बराच वेळ आहे अशी टम्म फुगलेली राहतात आणि विशेष म्हणजे कुरकुरीतही राहतात. आपण तांदळाचं पीठ वापरलं नाही आहे तरीसुद्धा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही भजी अजिबात तेलकट होत नाहीत. आता ही सर्व भजी मी एका भांड्यामध्ये किंवा एखाद्या किचन पेपरवरती काढून घेते आणि आता याच पद्धतीने राहिलेल्या ज्या बटाट्याच्या चकत्या आहेत त्यासुद्धा पिठामध्ये घोळून तेलामध्ये सोडते आणि छान अशी भजी तयार करून घेते आणि मीडियम टू लो फ्लेमवरती सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. आता तुम्ही बटाटा भजी बनवताना जर यामध्ये तांदळाचं पीठ वापरलं ना, तुम्ही एकदा ट्रायसुद्धा करून पहा. तांदळाच्या पिठामुळे भज्यांमध्ये जास्त प्रमाणात तेल शोषलं जातं आणि ही बटाटा भजी तेलकट होतात. त्यामुळे तांदळाच्या पिठाचा वापर अजिबात करायचा नाही, मी सुद्धा केला नाही. तर इथे पहा, राहिलेली सर्व भजीसुद्धा मी याच पद्धतीने तेलामध्ये सोडून तळून घेतली आहेत. आता गाड्यावरच्या सारखी बटाटा भजी बनवतोय त्यामुळे तळलेल्या मिरच्या तर हव्याच, त्यामुळे मी मिरच्यासुद्धा तळून घेतल्या आहेत. आता ही भजी तुम्ही पाहू शकता थंड झाली आहेत तरीसुद्धा छान टम्म फुगलेली आहेत. त्यासोबतच तुम्ही या ठिकाणी या भज्यांचा आवाजसुद्धा ऐकू शकता. मस्त कुरकुरीत आणि आतून छान पोकळ अशी ही भजी तयार झाली आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजिबात तेलकट नाहीत. तर तुम्हीसुद्धा या पावसाळ्यामध्ये गाड्यावर मिळतात अशी सोडा तांदळाचं पीठ न वापरता ही बटाटा भजी नक्की बनवून पहा. तुमच्या घरचे तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत आणि खाल्ल्यानंतर पोट भरेल पण मन भरणार नाही, इतकी चविष्ट होतात. आणि या बटाटा भज्यांसोबत मस्त गरमागरम बासुंदी चहासुद्धा बनवला होता. तर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.